ऑपरेशन सिंदूरचा नगरमध्ये जल्लोष. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे मध्यरात्री नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हवाई हल्ले करून पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याचे ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल अहिल्यानगर शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने फटाके फोडून आणि घोषणा देत ऑपरेशन सिंदूरचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान! सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान! पाकिस्तान नहीं आला.